मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त नगरसुल येथे आदिवासी विद्यार्थ्यांना फळ व बिस्किटचे वाटप. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त नगरसुल आदिवासी मुलांचे वसतिगृह या ठिकाणी फळे आणि बिस्किट वाटप तसेच इतर गरजू किराणा वस्तूंची खरेदी करून वाटप करण्यात आली. या प्रसंगी पाटोदा मंडलचे माननीय अध्यक्ष बाळासाहेब कुऱ्हे यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ नेते प्रमोदजी सस्कर, राजूभाऊ परदेशी, उपाध्यक्ष सचिन शेळके, युवा नेते डॉक्टर महेश जोशी, तरंग गुजराती, गणेश आव्हाड, बाळासाहेब सातळकर, शरद कदम, राजेश दराडे, संपत कदम, रोहिदास गीते, ज्योती करपे, मनीषा चव्हाण, मिलन पाटील, अरुण आव्हाड आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना डॉक्टर जोशी म्हणाले की, महाराष्ट्राचे भाग्य आहे की स्वतःच्या आधी जनतेचा आणि राष्ट्राचा विचार करणारा मुख्यमंत्री लाभला आणि ही गोष्ट त्यांच्या प्रत्येक आचरणातून आणि कृतीतून दिसून येते. माझ्या वाढदिवस प्रसंगी कोणतेही बॅनर लावू नका. मला भेटवस्तू देऊन भेटवस्तू देण्यात पैसे खर्च करण्यापेक्षा जनतेत जा, जनतेचे व्हा, जनता आणि जनकल्याणासाठी कार्य करा, तळागाळातील गरजवंचितांपर्यंत पोहोचून त्यांना मदत करा, असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले होते. त्यामुळे असा लोकनेता याआधी कधी झाला नाही आणि कदाचितच यापुढे पण होणे नाही, असे उद्गार काढले. या अभियानाचे जिल्हा अध्यक्ष यतीनजी कदम यांनी कौतुक केले.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या निमित्ताने त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केले, माझा वाढदिवस कोणत्याही प्रकारे मोठ्या प्रमाणात साजरा न करता, बॅनर न लावता गोरगरीब जनतेपर्यंत जा, त्यांचे होऊन राहा, त्यांच्यासाठी काम करा. आणि याच अनुषंगाने ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महारक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले. पण माग मागच्या दोन ते तीन महिन्यापूर्वी आपण रक्तदान शिबिर गिरीश भाऊंच्या वाढदिवसानिमित्त घेतले होते. म्हणून आगळावेगळा काहीतरी कार्यक्रम करायचा म्हणून या ठिकाणी आपण या आदिवासी शाळेला भेट देऊन लहान मुलांना फळांची वाटप करून तसेच धान्याची वाटप देखील आपण या ठिकाणी केलेली आहे. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे खरे विकास पुरुष आहे आणि त्यांना आरोग्य लाभो हीच या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.